श्री गणेशाय नमः. हॅलो, हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना आणि शुभ सकाळ. तर तुम्हा सगळ्यांचं माझं चॅनेल mi neeta and village लाईफमध्ये स्वागत आहे. तर आम्ही निघालेलो आहोत बघा लक्ष्मीपूजेचा बाजार करण्यासाठी आणि सकाळचे 9च वाजलेत, पण ऊन किती कडक आहे ते पाहू शकता तुम्ही. तर बाजारामध्ये देखील गर्दी अशी प्रचंड होती. तर ह्या गर्दीमध्ये बाजार करायचं आणि इतक्या उन्हात तर खूपच वैताग येऊन गेलेला. तर बघा काय काय बाजार घेतला ते तुम्हाला दाखवते. तर इथे बघा सगळं लक्ष्मीपूजेचं जे साहित्य असतं ते आहे. बेल, बताशे, काबुली चणे वगैरे, मेणबत्त्या, परत कापूर, उदबत्ती, धूप, लक्ष्मीचा जो पुडा मिळतो पूजेसाठी तो पुडा, तर सर्व प्रकारचं साहित्य इथं होतं. तर जे जे मला लागते ते मी इथून घेतलं. तर कापसाची वात वगैरे होती. तर बेल बताशे, उदबत्तीचे पुडे, मेणबत्त्या, लक्ष्मीपूजेचा पुडा आणि धूप हे सर्व साहित्य मी इथं घेतलं. तर त्यानंतर इथे बघा लिंबू आणि जी खाऊची पानं लागतात ती घेतली. तर बाजारामध्ये खूप गोंधळ आणि खूप गर्दी आहे. मी आवाज इथं म्यूट केलेला आहे, तुम्हाला दाखवते कसा गोंधळ आहे.
घ्या की 50 रुपये डझन.
त्या डझन बघून जरा चांगलं. तर इथं एक डझनभर मी पंत्या घेतल्या मातीच्या, घरामध्ये थोड्या होत्या, एक डझन मी इथं पुन्हा घेतल्या, कारण भरपूर पंत्या लागतात दिवाळीमध्ये, आपण सर्वत्र पंती लावतो, त्यामुळे थोड्या जास्तच घेतल्या.
जास्त काय मिळवत नसायचं नाही, त्या गिरायकाचा फायदा संपला आता दिवाळी झाली.
आणि इथे बघा झेंडूची फुलं आहेत, तर घरासाठी, दरवाजामध्ये लावण्यासाठी, परत देवांच्या फोटोसाठी आणि लक्ष्मीपूजनेसाठी देखील माळा बनवण्यासाठी झेंडूची फुलं घेतली. इथं पिवळ्या आणि केशरी दोन्ही कलरची झेंडूची फुलं होती, तर दोन्ही मी निम्मी निम्मी घेतली, म्हणजे ती अर्धा किलो ही अर्धा किलो 1 किलो घेतली. पण घरात गेल्यानंतर लक्षात आलं की ही फुलं कमीच पडायला लागलीत. मला वाटायला तर घेताना भरपूर फुलं यायला लागलीत, अर्धाच किलो घ्यायला हवी होती, पण घरात गेल्यानंतर माळा बनवल्यानंतर कळलं की फुलं थोडी कमीच पडली, 1.5-2 किलो घ्यायला हवी होती. तर आता पुढच्या वेळी बघू. तर ह्यावेळी माळा करताना थोडी फुलं कमी पडली होती, तर इथं मी 1 किलो फुलं घेतली. त्यानंतर बघूया पुढं काय काय सामान आहे अजून घेण्यासारखं. त्यानंतर मी माझ्यासाठी गजरा देखील घेतला आणि बरंच अजून सामान घेतलं आहे. तर इथे बघा उसाचा ज्यूस पिण्यासाठी मी बसले होते, कारण खूपच दमायला झालं होतं.
त्यानंतर घरी आल्यानंतर आम्ही हार करायला घेतले. प्रतिज्ञा, मी आणि मानस आम्ही तिघंजण देखील हार करत होतो, कारण भरपूर हार बनवायचे होते.
एक पान घाल, एक फुल घाल.
आता एक पान दोन फुलं, एक पान दोन फुलं ना.
तू ये आता हे दोरा ओलाय बघ, तेवढं तेवढं चार करायचं करतोस. तू काय इकडे इकडे आणि मध्ये एक आणि पाट्याचा फोटो आहे.
तर इथे बघा तिघांनी मिळून आम्ही पटापटा हार बनवले. हार बनवत बनवतच माझं आतलं स्वयंपाक खोलीतलं देखील काम चालू होतं किचनमधलं. तर मी लोणी ठेवलं होतं गॅसवरती तूप बनवण्यासाठी, तर तिकडं देखील माझं लक्ष होतं. तर माझं आत बाहेर चालू होतं सारखं. तर हे बघा लोणी ठेवलेलं आहे.
तर आत्ता बघितलं तुम्ही, तर आत्ता मी लोणी कडवायला ठेवले, त्याचं तूप होणार. तर आज आहे लक्ष्मीपूजा. तुम्हाला सगळ्यांना दीपावलीच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून. तर शॉपमध्ये ब्लाऊज आणि ड्रेस इतकं होतं काम, काय सांगायलाच नको. आणि ते देखील पूर्ण झालं नाही, अजून त्यातली थोडी राहिलेतच, त्यांना आता काय तर सांगायचं. कारण फराळाचं मी कायच केलं नव्हतं. रात्री करंज्या आणि शंकरपाळ्या बनवलेत आणि बेसनचा लाडू बनवले. त्यानंतर मग शॉपमध्ये पूजा करायला जायचं. शॉपमधली पूजा झाल्यानंतर मग आणि घरी पूजा करायला यायचं आहे मला. तर आज खूप गडबड आहे, तर जितका होईल तितका व्लॉग मी दाखवणार आहे, कारण बरेच दिवस झालं कामामुळे मी व्हिडिओ शूट केले नाही. आणि आता इथं हार बनवायचं चालू आहे, तर प्रतिज्ञा ते हार बनवायला लागली बघा.
तर बघा हे अशा पद्धतीच्या माळा बनवल्या आहेत. तर काही शॉपमध्ये सुद्धा लागणार आहेत आणि घरीसुद्धा. तर आता सगळ्या माळा वगैरे बनवून झालेल्या आहेत. तर मी शॉपमध्ये लक्ष्मीपूजा करून आलेली आहे आणि आता घरातील लक्ष्मीपूजा करायची तयारी चालू आहे. तर दरवेळी बघा मी बेडशीट वगैरे नवीन काहीतरी असतं ते लक्ष्मीपूजेसाठी अंथरतो, पण यावेळी काही बेडशीट वगैरे नव्हतं. तर मी ही साडी मला घरात नेसण्यासाठी नवीनच घेतली आहे आत्ता दिवाळीमध्ये, तर तीच साडी मी खाली अंथरणार आहे. तर मी इथं पूजा फक्त अंथरून देणार आहे. आहो बसलेले आहेत दिवाणवरती, पण पूजा सगळी तेच करणार आहेत. मी रांगोळी काढायला जाणार आहे, फक्त त्यांना मी अंथरून दिलं, बाकीचं सगळी तयारी तेच करतात दरवर्षी पूजेची. तर मानसचं देखील बघा इथं लाईटिंगच्या माळा वगैरे लावण्याचं काम चालू आहे. तर तो आणून दिलेला आहे, गुदपळून टाकला आहे सगळं, ते व्यवस्थित करायला बाबांच्याकडं आणून दिलेलं आहे आणि ते व्यवस्थित दोघंजण करायला लागलेत. तर मी बघा इथं साडीवरती तांदळाचं स्वस्तिक बनवलेलं आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू वाहिलेलं आहे आणि चौरंग ठेवलेला आहे. आणि आहोंना मी सांगत आहे की तुम्ही पूजा सगळी मांडून घ्या, आम्ही रांगोळी काढण्यासाठी चाललो आहोत म्हणून. मी आणि प्रतिज्ञा आणि गौरी आम्ही रांगोळी काढायला गेलो आणि आहोंनी सगळी पूजा मग नंतर मांडून घेतली.
तर इथं बघा आम्ही तिघीजण रांगोळी काढायला लागलो, गौरी व्हिडिओ करायला लागले आणि आम्ही दोघीजण रांगोळी काढायला लागलो. तर रांगोळी आता निम्मी अर्धी झालेलीच आहे. तर पूर्ण रांगोळी बघा कशी झाली रांगोळी आणि मला नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला माझी रांगोळी आवडली का ते. तर आमची गल्ली बघा लाईटाच्या माळाने सगळ्यांनी घरं अशी उजळून टाकलेली आहेत. तर तुम्हाला मी पूजा दाखवते. तर इथे बघा पूजा मांडून झालेली आहे, आहोनी सर्व तयारी केलेली आहे, आता फक्त आरती करायची बाकी आहे. तर इथं बघा आम्ही सगळीजण आरतीसाठी तयार झालेलो आहोत आणि सगळ्यांनी जी कपडे आता घातलेली आहेत ती दिवाळीसाठी प्रत्येकाला घेतलेली आहेत. तर तुम्ही पाहू शकता मी तुम्हाला शॉपिंगच्या व्हिडिओमध्ये नेमकं काय घेतले हे दाखवलं नव्हतं. तर ही कपडे ज्या सगळ्यांनी मानसची वगैरे, फक्त आहोंनी तेवढं स्वतःला काही घेतलं नाही यावर्षी कपडे वगैरे, बाकीची सगळ्यांची जी कपडे आहेत ती आता दिवाळीची आहेत.
आणि नारळ आहे.
तर गल्लीत बघा सगळ्या फटाकडे लावणे चालू आहे. तर माणूस बघा फटाकडे लावून किती फास्ट पळत आला. तर आहो बघा इथे कवाळू बांधत आहेत. तर हे कवाळू बांधलं तर घराला कोणाची नजर वगैरे लागत नाही, त्यामुळे मेन दरवाजाजवळ किंवा जिथून बाहेरचा माणूस किंवा सगळेच आत येतात त्यांच्या डोक्याच्या वरती ते कवाळू असावं असं म्हणतात. मग कोण महिन्याला बांधतं, कोण वर्षाला बांधतं. तर ज्यांच्या घराला नजर वगैरे लागली असेल तर त्यांचं खराब होतं असं म्हणतात, त्यामुळे त्यांना महिन्याला बांधावं लागतं. आणि तसं काही जर नसेल तर वर्षानुवर्ष ते कवाळू टिकतं. तर बघू आता आम्ही पहिल्यांदाच बांधलेलं आहे. आम्ही ज्यावेळी हे घर बांधलं त्यावेळी बांधलं होतं, त्याच्यानंतर परत बांधलं नव्हतं, तर आत्ता हे पहिल्यांदा बांधलेलं आहे. तर इथं माणूस बघा पुन्हा फटाकडे लावायला लागला. तर बघा सगळ्यांच्या घरातल्या लक्ष्मीपूजा करून झाल्यानंतर आम्ही सगळीजण एकमेकाच्या घरामध्ये हळदी कुंकवाला जातो. तर गावाकडे असंच असतं, पूर्ण गल्लीभर आम्ही फिरतो आज हळदी कुंकवासाठी.
संपलं वर.
धर गौरी.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि सगळ्यांचे दिवाळीचे कपडे कसे वाटले, तसेच आमची लक्ष्मीपूजा तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.